शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण अद्रक या पिकामध्ये आलेलो आहे. आता भरपूर शेतकरी सुद्धा अद्रक या पिकाची लागवड करतात, परंतु अद्रकामध्ये नेमकी समस्या काय येतं, त्याचप्रमाणे नियोजन आपण कशा प्रकारे करायचं जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळण्यासाठी ही मदत होईल. दादा, हे तुमचं अद्रकामध्ये किती वर्ष आहे?
हे पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष.
जवळपास लागवड करून किती दिवस झालेले आहेत?
3 महिने झाले समजा. 6 जूनची लागवड आहे.
6 जूनची लागवड आहे.
लागवड.
तुमचा आता शेतकऱ्याला परिचय देऊन आता आपण याचं नियोजन कशा प्रकारे केलं त्याच्याबद्दल आपण थोडीफार चर्चा करूया.
माझं नाव गोपाल विश्वासराव कराडे, राहणार टवलार. मी व्यवसाय माझा शेती प्लस नोकरी आहे. मी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये कृषी सहाय्यक या पदावर कार्यरत आहे.
हे महत्त्वाचं आहे.
आणि मग
शेतकरी मित्रांनो बघा, पंजाबराव कृषी विद्यापीठ याच्यामध्ये कृषी सहाय्यक या पदावर दादा असून सुद्धा शेती करतात. दादांनी केळीची सुद्धा बाग लागवड केली आहे, त्याचप्रमाणे ते अद्रकाची सुद्धा शेती दादा करत आहे. तर दादा, तुम्हाला अद्रकामध्ये नेमक्या अडचणी काय आल्या? आपण शेतकऱ्यांसोबत थोडी एक चर्चा करूया. तर अडचणी याच्यामध्ये सध्याच काय आलं तुम्हाला?
सध्या अडचण फक्त आता करपा रोगाचा प्रादुर्भाव होऊन राहिला आता तेवढ्याच तो कव्हर केला की बाकी अद्रकामध्ये बाकी तर काही समस्या जास्त जाणवली नाही.
अच्छा, तो करपा तर कव्हर होऊन जाईल.
आणि पुन्हा Patil Biotechचं मी पहिलेपासून जे शेड्यूल असते अद्रकाचं अमोल सरांचं पाहत असतो आणि त्याप्रमाणे मी हे नियोजन करत आहे.
हां, करत आहे. आता याला बेसल डोस आपण बऱ्यापैकी दिला असेल, तर बेसल डोसमध्ये आपण कशा प्रकारे नियोजन केलं याचं?
बऱ्यापैकी बेसल डोसमध्ये आपण 10-26-26 वापरला आहे, प्लस जिप्सम वापरला आहे,
हां हां,
NPK कॉन्सो वापरलेला आहे, आणखीन शेणखत आहे ते आपण बेडवर टाकून घेतलं आहे पहिले.
अच्छा, म्हणजे तुम्ही जो याला बेसल डोस दिला तो आपली जी Patil Biotech टेक्नॉलॉजीनुसार जो शेड्यूल आहे, हां,
पूर्ण Patil जे हे आहे, हा MOP पण दिला आहे त्यासोबत, युरिया त्यामध्ये मिक्स करून सर्व याचा बेसल डोस करून आपण बेसल डोस तो Patil बायोटेकचा तो पूर्ण दिले.
म्हणजे जो आपण आपल्या याच्यामध्ये बेसल डोस देतो हळद आणि अद्रकमध्ये, त्यानुसार तुम्ही नियोजन केलं. त्यानंतर याच्यामध्ये हुमणीसाठी, कारण हळद आणि अद्रक हे दोन हुमणीचं आवडतं पीक आहे, तर हुमणीसाठी तुम्ही नेमकं काय सोडलं?
हुमनासूर वापरला आहे आपण हुमणीसाठी वापरलेला बेसल डोसमध्ये वापरला आहे.
हुमनासूर वापरलेला आहे. बेसल डोसमध्ये वापरलं का? अच्छा, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये हुमणी अळीचा जर प्रादुर्भाव जास्त असेल तर तुम्ही हुमनासूर वापरू शकता. ड्रीप असेल तर हुमनासूर NX 500 gram तुम्ही हे ड्रीपमधून सुद्धा सोडू शकता, काहीच हरकत नाही. परंतु त्याला पर्याय नाही, कारण हुमनासूर बाजारपेठेमध्ये आता असं प्रोडक्ट आहे की ज्या शेतकऱ्याने एक वेळा वापरलं तर तो 10 शेतकऱ्याला सांगत आहे, कारण त्याचा रिझल्टच असा आहे की मेटरायझियम ॲनासोप्ली नावाची त्याच्यामध्ये बुरशी असल्यामुळे काय होतं की त्याची जी कार्य करण्याची प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया अंदरून हुमणीला सडवण्याचं काम करते.
बरोबर आहे, दिसूनच राहिला तुम्हाला.
म्हणजे 8 ते 10 महिन्यापर्यंत रिझल्ट भेटतं. तुम्ही रासायनिकमध्ये सुद्धा जाऊ शकता, परंतु रासायनिकमध्ये तुम्हाला रिझल्ट हा 2 ते 3 महिनेच मिळेल.
परंतु आपला 8 ते 10 महिन्यापर्यंत रिझल्ट मिळतं. तर तुम्ही हुमनासूरचा उपयोग हळद असेल, अद्रक असेल किंवा केळी असेल, कोणतंही पीक असेल, ऊस असेल, त्यामध्ये शेतकरी करू शकता. त्यानंतर दादा याच्यावर फवारणी वगैरे सध्याच किती झालेली आहे?
फवारणी याच्यात एकच झालेली आहे, ते अरेना गोल्डचीच मारलेली आहे आपण.
अच्छा
हा अरेना, त्याच्यासोबत आणखीन एक कीटकनाशक घेतलं आहे.
अच्छा, अरेना गोल्ड घेतला आहे, त्याच्यासोबत अजून? अच्छा, आणि बुरशीनाशक त्याच्यामध्ये ॲड केलं होतं का?
बुरशीनाशकमध्ये आपण एमिस्टॉटॉप वापरलं आहे.
बरं, म्हणजे तुमची एक फवारणी झालेली आहे.
हो,
आता इथं याची लागवड तुम्ही किती दिवसा अगोदर केलेली आहे?
आपली 3 महिने होतात आता, 3 महिने होत आहे,
3 महिने होत आहे याला. म्हणजे 3 महिन्यामध्ये सुद्धा हा प्लॉट खूप असा चांगला डेव्हलप हा झालेला आहे. पाहू शकता, फुटवे पण बघा आणि क्वालिटी पण छान आहे अशी. तर हा अद्रकचा प्लॉट आहे. भरपूर शेतकरी हळदमध्ये सुद्धा सेम शेड्यूल आहे. आता Patil Biotechचं हळदचं आणि अद्रकाचं जवळपास सारखंच आहे, कारण त्याच्यामध्ये फरक नाही.
सारखंच आहे. हो,
आता तुमचा या प्लॉटला जवळपास लागवड करून 3 महिने झालेले आहेत. अजून पण याचं समोरचं जे शेड्यूल आहे तर तुम्ही हे कशा फॉलोच करणार आहे?
पूर्ण Follow करणार आहे. Patil Biotechचं जे जे शेड्यूल दिलं आहे त्याप्रमाणेच Follow करणार आहे.
हां, म्हणजे ना तुमचा आता Patil Biotech टेक्नॉलॉजीवर इतका विश्वास बसला, कारण तुमची साईडनं बघा तिथे केळीची बाग आहे आणि दादाला केळीमध्ये इतका सुंदर रिझल्ट आलेला आहे Patil Biotech टेक्नॉलॉजीचा, की दादांना आता खूप असा विश्वास Patil Biotech टेक्नॉलॉजीवर हा बसलेला आहे. तर आपण Patil Biotech काय सांगतो दादा, की आम्ही आनंदच फिरतो, आमची एक मन आहे, तर ते तुम्हाला सत्यामध्ये इथे उतरलेली आहे.
बरोबर
तर जे शेतकरी आपल्यासोबत जुळल्या जातील किंवा तुम्हाला जर अधिक माहिती लागत असेल तर खाली जो नंबर दिसत असेल त्या नंबरवर तुम्ही पिकाचं जर नाव टाकलं तर तुम्हाला त्याचा शेड्यूल हा मिळून जाईल. म्हणजे त्यानुसार तुम्ही नियोजन हे करू शकता, जसं दादा करत आहे. परंतु तुम्ही याच्यामध्ये 100% अंमलात आणलं आणि त्याचा हा रिझल्ट आहे.
आहे, बरोबर
म्हणजे तुम्ही जर याच्यामध्ये काही चेंज केलं असतं तर तुम्हाला पाहिजे तसा रिझल्ट नसता भेटला, परंतु तुम्ही 100% हेच वापरता त्यामुळे
भेटला नसता. पूर्ण पूर्ण आपण ते उद्देशच तो होता ना, सर्व करायचं आहे तर करायचं आहे तर पूर्ण एका कंपनीचं पूर्ण टेक्नॉलॉजी वापरून पूर्ण करायचं मिळालेला आहे.
आणि त्याचा रिझल्ट डोळ्यासमोर आहे.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, दादासुद्धा Patil Biotech टेक्नॉलॉजीनुसार खुश आहे का नाही दादांना विचार. दादा तुम्ही काय सांगाल Patil Biotechबद्दल?
Patil Biotech कंपनीचं जे प्रॉडक्ट आहे ते फार व्यवस्थित आहे आणि किफायतशीर आहे आणि त्यांचा रिझल्ट मिळतो.
हां,
असं नाही की टाकून दिलं काही करून दिलं तर असं नाही आहे, पूर्ण रिझल्ट मिळतो आपल्याला आणि समाधानी होते, समाधानी होते.
हे महत्त्वाचं आणि शेतकरी समाधानी होणे हेच आपलं उद्देश आहे. तुम्हाला सध्याचमध्ये Patil Biotechचे कोणते एम्प्लॉय सेवा देत आहे?
आम्हाला Patil Biotechचे मेहरे सर पूर्ण सहकार्य करत आहे. ते वेळोवेळी येतात आणि मार्गदर्शन करतात.
हां,
काही समस्या असेल ती आम्ही त्यांना कळवतो, ते कधीही फोन उचलून ते आमच्या समस्येचं निवारण करतात.
हे महत्त्वाचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर टेक्नॉलॉजीनुसार तुम्हाला तुमचा प्लॉट बनवायचा असेल, केळीचा असेल, हळद अद्रक असेल किंवा कोणतंही पीक असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल, निंबू असेल, कोणतंही पीक असेल, तुम्हाला जर त्यांच्यासोबत संपर्क करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही त्यांच्यासोबत संपर्क करू शकता, जेणेकरून तुमच्या शेतामध्ये येणाऱ्या अडचणी वेळेवरच सोडवल्या जातील, जेणेकरून उत्पादनामध्ये तुमची वाढ होईल. तर दादा तुम्ही जी आम्हाला माहिती दिली तर ही अतिशय मोलाची माहिती होती. शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता की Patil Biotech?
Patil Biotech कंपनीचं सर्व शेड्यूल जर अप्लाय केलं, आपण उपयोगात आणलं तर आपला फायदा होतो, हेच मला हे सांगायचं आहे.
तर दादा, माहिती दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.